मी जरा पुढे जाऊन म्हणले, वहिनी, इतक्या उन्हाच्या कशाला आला धुवायला? मग सावली आता कुठली आणायची? तिने हसण्याचा निष्फळ प्रयत्न केला. तिच्या धुण्यात विशेषतः धोतरे, चादरी आणि सदरेच दिसले. मी मनात काही निश्चय करून म्हणले, एवढा कुठून आला गठ्ठा? धोंडा कसा मिळणार इतक्या गर्दीत तुम्हाला? धुण्यासाठी उन्हात सारख्या तासभर तळपणार ना तुम्ही आता? तुला पाठवणारी सासू एक शहाणी आणि तू येणारी सून सात शहाणी. बरे, आता असे करा, लुगडी वगैरे असतील ती पिळून घेऊन इथे स्वस्त बसा पाहू वाळवंटीत. बाकीचे कपडे मी धुवून देतो. तिने पुष्कळ प्रकारचे आढेवेढे घेतले व सबबी सांगितल्या. भाऊजी, परवा पाणी ओढायला लागला त्याचाच किती ग्रंथ झाला. माझ्या नशिबाचे भोग मला भोगायला नकोत का? 2 दिवस तिच्या पोटात अन्न नाही हे मला माहीत होते. माझे म्हणणे मी शेवटी खरे केलेच. आम्ही परत घरी आलो तो 12 वाजून गेले होते. उशीर केल्याबद्दल शांतेला बोलणी बसलीच. 2-4 दिवसांनी काकूंचा कंठरव सहज माझ्या कानी आला. त्याचा हात धरून पळून देखील जाशील एखादे दिवशी. मला एकदम धक्का बसल्यासारखा झाला. त्या वाक्याने माझ्या मनात नवा प्रकाश पडला. माझ्या सर्व वागणुकीचा अर्थ दुसऱ्याच्या दृष्टीने काय होऊ शकेल हे माझ्या आता लक्षात आले. निरनिराळ्या विचारांच्या काहुरींनी मला वेडे केले. त्यानंतर शांतावहिनींचा व माझा स्नेहबंध जरा तुटकपणाचाच झाला. ती ईश्वरावर विश्वासून आयुष्याचे दिवस कंठीत होती. मीही एक प्रकारच्या वैतागाने वागत होतो. तिची प्रकृती हळूहळू खंगत चालली. तिची वृत्ती अगदी मलूल झाली. बोलणे कमी झाले. आयुष्यात आशा उरल्या नाही. मला राहवेना. मीच एके दिवशी म्हणले, किती रोडावला वहिनी. मरायच्या आधी लठ्ठ का होतं मनुष्य भाऊजी? मरण्याची कशासाठी इच्छा? मग जगून तरी मला काय करायचं आहे? तुम्हाला जगावंसं वाटत नाही वहिनी? नाही, आताशा मला मरावंसं वाटायला लागलं आहे. का बरे? रुद्रकंठाने तिने उत्तर दिले. तुम्हाला सर्व माहीत असून आणखी काय विचारता भाऊजी? शांता हळूहळू आत आतच जात होती. तिच्या सासूची मात्र कल्पना होती की हे तिचे सारे नखरे आहेत. श्रावणाच्या सुमारास जेव्हा तिने अंथरूणच धरले तेव्हा राधाकाकू म्हणाल्या, मला वाटलंच हो की हे दुखणं काही खोटं नव्हे. तिला डॉक्टरला दाखवण्यात आले. त्यांच्या प्रयत्नांना न जुमानता तिचे दुखणे वाढतच होते. दिवसेंदिवस तिची प्रकृती विकोपाला गेली. तरी तिच्या मनाची शांती अगदी कायम होती. रोज 2 वेळा जाऊन तिची मी विचारपूस करून येत असे. आज श्रावणी संकष्टी. मी सकाळीच तिच्याकडे गेलो. तिची प्रकृती कालपासून जरा बरी दिसत होती. काल रात्री तिला चांगली झोप लागली होती असे मला सांगण्यात आले. का वहिनी, कसे काय वाटते आज तुम्हाला?
कोण? भाऊजी? बसा. तिने क्षीण स्वराने म्हणले आणि किंचित सरून मला आपल्या खाटेवर बसायला जागा केली. आज संकष्टी ना? तिने विचारले. हो, का बरे? भाऊजी, तुम्ही नेहमी म्हणता ती कविता तुम्हाला आठवते का? कोणती? केशवसुतांची. प्रीती मिळेल का हो बाजारी, प्रीती मिळेल का हो शेजारी, या दोनच ओळी आठवतात. तेवढ्याच पुरेत, तेवढ्याच म्हणा ना पुन्हा. मी पुन्हा ओळी म्हणल्या. भाऊजी, इकडच्या मनात माझ्यासंबंधी काही संशय आला आहे. भेट झाल्यावर तो दूर कराल का तुम्ही? हो हो, आनंदाने. आणि त्यानंतर माझा निरोप सांगा. दुसऱ्या चांगल्या मुलीशी लग्न करून सुखी व्हावं. का निरवानिरवशी चालवली आहे? बराच वेळ पुढे ती काही बोलली नाही. मीही बराच वेळ स्तब्ध बसून राहिलो. आजूबाजूचे सर्व वातावरण गंभीर होते. बाहेर आकाशात ढग आले होते. वारा वाहत नव्हता. झाडे झुडपे निश्चल होती. पक्षीश्रेणी स्तब्ध होती. मनुष्यसृष्टीही निमूटपणे आपापली कामे करीत होती. भाऊजी, केल्या अपराधांची मला क्षमा करा. सर्वांना म्हणावं मला क्षमा करा. भाऊजी, प्रीती बाजारी नसली तरी शेजारी असते खास. शेजारची प्रीती, शेजारच्या प्रीतीने माझ्या डोळ्यातल्या अश्रूंची माळ गुंफली. माझी आठवण राहील का तुम्हाला? वहिनी, काय विचारता हे? काही वेळाने तिने माझा हात आपल्या हातात घेऊन डोळे मिटले. तिचे ओठ कायसे सांगण्याकरिता हलत आहेत असे मला वाटले. पुन्हा तिचे ओठ हलले नाहीत. दिवसांमागून दिवस गेले. एके दिवशी श्रीपाद माझ्याकडे काही पत्रे घेऊन आला. त्यावर शांताबाईंच्या नावाचा पत्ता होता. सगळी पत्रे फोडलेली होती. श्रीपादचे हस्ताक्षर होते. ही पत्रे आईच्या ट्रंकेत सापडली, त्याने म्हणले. मी ती पत्रे वाचून पाहिली. श्रीपादने शांताबाईला लिहिलेली ती पत्रे होती. शेवटल्या पत्रात या पत्राचे उत्तर आले नाही तर पुन्हा तुला शब्दानेही विचारणार नाही असे लिहिले होते. मुलाने व सुनेने असा थिल्लरपणा करणे चांगले नाही या सद्हेतूने राधाकाकूंनी ही पत्रे मध्येच दडपून ठेवली होती. शांताबाईचे पत्र न गेल्यामुळे श्रीपादची वृत्ती बेफाम झाली. त्याच्या वागणुकीने शांतेच्या हृदयाचा चक्काचूर झाला. शांता कशाने मेली? काही वेळाने त्याने विचारले. मनोभंगाने. याला जबाबदार कोण? दुर्दैव. कितीतरी वेळ आम्ही दोघे एकमेकांसमोर दगडासारखे उभे होतो. आणखी काही वर्षे गेली. श्रीपादचे दुसरे लग्न झाले. नवऱ्याला बायको मिळाली, सासूला सून मिळाली. दर महिन्याला संकष्टी येते आणि जाते. दर संकष्टीला मला शांताबाईंची आठवण होते. दर संकष्टीला मला काही वेळ एकांतात बसून रडावेसे वाटते. दर संकष्टीला अनेक वेळा माझ्या तोंडून शब्द निघतात. प्रीती मिळेल का हो बाजारी, प्रीती मिळेल का हो शेजारी. शांता खरोखर प्रेममूर्ती होती.